पाठवायची मला नको ही पोरगी ही तुमची हो नारी शक्ती आहे माझ्या सहकारी भगिनी आहे तिथं संगीता वगैरे एक कुणी माझ्या सोबत आले त्यांना दम करायची त्या सक्षणासोबत फिरू नका ना ही नारी शक्ती वारे वा नारी शक्ती मला खरंच सांगायचं आहे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हे लाईव्ह रेकॉर्डिंग जात असेल मी जबाबदारीने बोलते मी खोटं बोलणारी कार्यकर्ता नाही त्यांनी एक महिला मुलगी मोठी केली मला असं दाखवा का झेडपी लढवताना तुम्हालाच लढवायचे माझ्या तेर मध्ये ते शिवाजी ताता नायकवाडी माझ्या वडिलांचे मित्र तुम्हाला माहित असतील त्यांना घरी बसवलं मीच झेडपी लढवणार बर लढवली ती लढवली मीच उपाध्यक्ष होणार आता सुद्धा आमदार आहेत नवरा पण खासदार केला मीच उभारणार ही तुमची नारी शक्ती आहे लोकांना सांगता मला तुळजा भवानीनं अरे तुळजा भवानी ना त्या पिठाची भाकरी खाऊन मी मोठी झालेली आहे मला त्याचा जो जो हो पवार साहेबांच्या रक्ताच्या नात्यातली नाही पण पवार साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन उभे कारण मी छत्रपती शिवरायांची हिलकणी आहे हे मला सांगायचं आणि तुम्ही सुद्धा त्यांचा पैसा त्यांची सत्ता काय असेल ते त्याला लाथ मारा कारण तुम्ही छत्रपती शिवरायांचे मा जास्त बोलायची गरज नाही लोकांना सगळं माहित झालेलं आहे सगळ्यांना काय होत नाही आपलेच बंधू आहेत ते असू द्या मला सांगायचंय माझ्या जिल्ह्यातल्या जनतेला तुम्हाला फसवण्याचा जोरात कार्यक्रम चालू आहे अरे महिला तरी साड्या दररोज कमी बदलतात एवढं पक्ष बदलणाऱ्या तुम्ही उत्तर द्या पाच पाच वर्षाला पक्ष बदलायचे तुमच्या समोर यायचं विकास करायचा काय विकास करता कसला विकास करता त्यांच्या गावचे काय केलं संत काय केलंय दवाखान्याचं त्यांच्या मागून मी जिल्हा परिषद मेंबर असून समुद्रवाणीमध्ये चांगला दवाखाना बांधलाय तो बघवत नाही तिथं शंभर काड्या करायच्या हे धंदे जोरात आमच्या शिवाय कोणी नाही परंतु ही निवडणूक ऐतिहासिक आहे ही निवडणूक लोकांनी हातात घ्या महागाईला उत्तर द्या शेतकऱ्यांचं काय चाललंय त्याच्यावर बघा सोयाबीनचा भाव काय आहे मी सोयाबीन माझ्या वडील घेतात सोयाबीन अक्षरशः साडेचार हजार बेचाळीसशे सोयाबीन झाले तुम्ही म्हणतात मोदीने दोन हजार टाकले अरे कोण मोदी तुम्हाला मोदींचं का कौतुक वाटत तु? मागच्या पंचवार्षिकला तेच का घरच्या माणसाचं कौतुक नाहीये हे म्हणजे जुनी म्हण आहे तुमच्या भाषेत पटेल असं सा सांगते घरची फटक्यात राहील तरी चालेल शे झालेला मीच नेला तुमचा मोदींच्या बाबतीत आहे गायकवाड साहेब बरोबर आहे का नाही मला सांगा तुम्ही तुम्हाला गुजरातच्या कौतुक अरे आपल्या शरद पवार साहेबांच कौतुक करा महाराष्ट्राचा आहे आणि देशाला महाराष्ट्राला गुजरात चालू शकत नाही बाळासाहेबांचा छावा उद्धव बाळासाहेब ठाकरे जिवंत आहे दाखवून द्या कि आमची माणसं जिवंत आहे मराठी माती कोणासमोर झुकत नाही पैशानी जरूर गरीब असू पन्नास खोके एकदम ओके हो अरे पन्नास खोके जे पन्नास खोक्यात विकले जातात तुमचा काय मान सन्मान करणार आहे उलट फाटक्या मळकट धोतातला माणूस कष्ट करतो त्याचा मला सात अभिमान आहे कारण तो, तो विकला जात नाही तो शेतात तुमच्या कुठल्या दुकानात मिळत नाही हो कुठल्या शोरूम मध्ये मिळत नाही माणूस कष्ट करी पण स्वतःचा कष्ट करतो रक्त आठवतो काम करतो आणि अशा लोकांचं हे मतदान आहे आहे अशा लोकांची निवडणूक ही निवडणूक फक्त ओमराजे निशाच्या अस्मितेची निवडणूक आहे शपथ आहे तुम्हाला तुळजा भवानीची तुळजा भवानी पण सत्याच्या प्रामाणिकपणाच्या निष्ठेलाच बळ देणारी आहे छत्रपती शिवाजी महाराजांना लढण्याचं बळ दिलं लाखोंची मुघलांची फौज परत पाठवली आई भवानाच्या मातीतले आपण लोक आहेत मला एवढच सांगायचं तुम्हाला माझ अस मत आहे तुतारी वाजली पाहिजे आणि गद्दारी गाडली पाहिजे जास्त बोलणार नाही थँक यू जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद ताई